नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन चॅनल नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आम्ही चाललोय राजगडला.
राजगड.
राजगडला का चाललोय? आज आहे 11 तारीख. आपण का चाललोय? कारण तिथं आज आहे सर करण्याची स्पर्धा आहे.
सर राजगड करण्याची स्पर्धा आहे.
राजगड सर करण्याची स्पर्धा आहे, तिथं त्यामुळे चाललोय आम्ही.
छत्रपती शिवाजी महाराज आग्र्यावरून औरंगजेबाच्या कैदेतून आज सुटून राजगडावर आले 25 दिवसानंतर. त्याची स्पर्धा आहे आज राजगडावर आयोजित केलेली आहे.
त्यामुळे ते आयोजित केलेलं आहे तिथं.
आम्ही तिघांनी सहभाग घेतलाय. आकाश साठे, अभिषेक थोपटे आणि मागं कॅमेऱ्याच्या राहुल दादा आहे. तर आम्ही तिघांनी सहभाग घेतलेला आहे.
बाकीच्यांनी कल्टी दिली आम्हाला, आम्ही तिघच चाललोय आता फायनल.
हा, अजून दोघं जण येणार होते पण ते आले नाहीत.
काय कारणास्तव कॅन्सल केलं त्यांनी.
हो, तर
आता आम्ही तिघच निघालोय. आम्हाला उशीर झालाय. आम्ही आता खडकवासल्याच्या रोडला आहे.
हो,
आता इथनं पटकन आम्ही जातो. आत्ता वाजले 6, 6:15 वाजलेत.
सहा
आम्हाला 8 वाजेपर्यंत तिथं पोहोचायचं आहे.
पोचायचं
9 वाजता स्पर्धा चालू होणार आहे. 9 वाजल्यानंतर जे पण जाणार आहे त्यांना स्पर्धेमध्ये घेतल्या जाणार नाही.
नाही, लवकर नाही.
त्यामुळे आम्ही लवकरात लवकर जायचा प्रयत्न करतोय.
आपण आलो आता पाबे घाटात टॉपला वर.
आता स्पॉटला थांबू जरा.
हो, जरा थांबू इथं आणि मग निघू. हो, मारताना
आके गादा मारते आके.
आके गादा मारताना काढ काढ आक्याची काढ.
हे माझ्या माझ्या कशी घेतात दोघं गादा मारताना व्हिडिओ. पाबे घाटात मस्त बघा तोरणा आणि राजगड कसं असते. हा तोरणा आहे, हा राजगड आहे जिथं आपल्याला जायचंय. निघूया आपण, उशीर झालेला आहे, लय टाइमपास झाला आपल्याला. व्हिडिओ फोटो लय झाले. निघूया, चला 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 लवकर चला. काय बसायचं पुढं? बसल बसल घाल कोमत्यात.
पाबे घाटातून प्रवास, खडतर प्रवास, गाडीला ब्रेक नसताना, कारण राजगड सर करायचा आहे आम्हाला. मोहीम फत्ते
अयो ब्रेकच लागत नाही, अख्खा ब्रेक धावलाय.
आणला, कसा बसा उतरवलाय.
पुढचा ब्रेक वर गाडी चालू आहे.
आलोय आम्ही पाबे घाटात, पाबे गावात आलोय आता.
नीट बसा, नीट बसा.
हा, बसलोय. पॉडकास्ट मध्ये काय बोलायचं आपल्याला?
नाही नाही, आता काय नाही बोलायचं, आता काय नाही, आता सध्या गाडी चालवण्यात बिझी आहे.
बोलून टाका, बोलून टाका. हा,
घे चालेल घे. अजून पोचतोयच आम्ही, अजून पोचलोच नाही.
पोहोचलेलो अजून पाबेगाव.
पावेगाव
आता आपल्याला डावीकडे जायचंय राजगड किल्ल्याला, उजवीकडे हे होतं तोरणा किल्ला, तोरणा किल्ला,
हे बघा बोर्ड, उजवीकडे तोरणा किल्ला आहे, डावीकडे राजगड किल्ला आहे. आपल्याला जायचं राजगड किल्ल्याला.
राजगड.
इथनं लेफ्ट टाकला तुम्ही पाट्यावरनं तर तुम्ही डायरेक्ट राजगड किल्ल्याला जाता येईल.
जात
आता इकडे वळवा, वळवली का गाडी?
वाळवले.
चला, 10 किलोमीटर राहिले फक्त.
चला,
आता रोड तर लय भांगार दिसतो इथं.
पुढे जाऊन परत आपल्याला राईटला जायचंय. फाट्यावर परत पुन्हा भेटू आपण.
10-15 मिनिटात पोहोचल.
हो, पायथ्याला आता 10-15 मिनिटात असू आपण. राजगड दिसतोय तुम्हाला समोर, पालीगाव.
पोचले आता, रोडलेच गाणे.
हा, त्यामुळे आम्हाला थोडा वेळ लागला.
पोचले आम्ही. कोण दिसत तर नाही आम्हाला. कोण आले आयोजित केलेले ते तरी आलेत का नाही काय माहिती. कोणच दिसत ना, कोणच नाही ना.
आयोजक आयोजक
बघ ना, कोणच नाही अजून तर दिसलं.
हा ना, कोणच नाही. नाही, कोण नाही दिसलं.
सगळे रिकाम, अक्का रिकामा रोड आहे.
हो, बाबे घाटाचे पण आता कोण नव्हतं. आता हे कसे आलेत, नसरापूरवरून आलेत सगळे, काय माहिती.
हा, आता तिथं तिथं गेल्यावरच कळलं आता की किती जण आलेत आणि किती जण राहिलेत घरीच.
40 जण पार्टिसिपेंट आहेत असं कळलं होतं. हो, किती जण आलेत, किती जण. रस्ता खराब आहे थोडा, त्यामुळे चाललो.
खराब आहे, लयच खराब आहे रोड. जाऊ आपण 5 मिनिटात पोहोचू आता.
पोचतो.
तिथला नजारा दाखवतो तुम्हाला.
हो, चला आता पायथ्याला आलोय आपण. पायथ्याला आता पार्किंग केलेलं आहे आपण.
इथे आलोय आता. कधी चालू होती ते विचारावं लागेल.
9 वाजता चालू होणार. 9.
9 वाजता
हा, किती वाजले?
वाजले असेल 9.
नाही, 8:45 झाले. होईल 15 मिनिटांनी चालू.
हे काय एखादा आणली त्यात त्यांनी 10 किलोची तर गादाचे दाखवली की त्यांना एवढी माझी तुमची.
दाखव की दादा आपले, दाखवले.
अरे वा वा, लय जड आहे आईला, उचललं जाईना ती.
चला करू आता स्टार्टिंग आपण.
जाऊया आपण आता. कधी चालू होती ते सांगाल तुम्हाला. दाखव ना गँग, दाखव माग.
गँग काहीच नाही, रिकाम आहे सगळं. हे काय रिकाम आहे सगळं.
तेच तेच दाखव जे आहे ते. हे काय इथनं चढायला आहे वरती.
हा.
आता बोलणं झालं आमचं त्यांच्यासोबत. त्यांनी तिथं स्टॉल लावलाय, त्यांनी स्टॉल लावलाय तिथं. आता ते म्हणले 9, 9:15 पर्यंत त्यांचे येणार आहेत सगळे पार्टिसिपेट जे जे आहेत आणि तेव्हाच चालू करणार आहे.
रे
तोपर्यंत मग म्हणलं आता टाईम आहे, कारण आता 8:45 वाजले, तो पण टाईम आहे, तर आपण तोपर्यंत चहा पिऊन घेऊया. ठीक आहे, इथं हॉटेल आहे, इथं चहा पिऊ आपण.
रेंज आहे का तुझ्या याला? ओके, रेंज आहे तुझ्या याला?
आहे रे, चला चहा पिऊ, मग बघू आपण किती वेळ लावते आता ते. चहा घेतलाय आम्ही, पार्लेजीचा चहा.
पार्ले.
चहा पिऊ, एवढा चहा दिलाय. चला चहा पिऊ आणि मग बघू. हे काय आम्हाला हे दिलंय लावायला रजिस्टर नंबरचं काय का नाही अण्णा.
हो,
आता हे लावू छातीला, इकडे एक आणि तिकडे एक लाव, माझं एक लाव. अरे माझा 14 आहे.
मग हे काय लावतो की तुला 14?
हा, आता लावू आणि 5-10 मिनिटात निघायचे. एवढी गँग आहे किरकोळ.
कुठं लावू? इथं का इथं?
बघ कुठं लावायचं.
आम्ही चाललो आता मागणं, दादा आणि मी. आख्या गेलाय आमचा पुढे. इनाम पटकवतो वाटतं आता. कर दादा.
चला, थांबलाय काय इथं? थांबलाय का? बघा, हा मैदावाला, हा बेसनावाला. मैदान बेसन यांच्या आयुष्यात आहे म्हणून हे इथं थांबले.
आपण काय रोज रोज करतो काय?
मैदान बेसन, मैदा बेसन, बेसन मैदा, मैदा बेसन म्हणून थांबले तिथं. बघा, आज मग कडी पाणी पाहिजे का पाणी?
नको पाणी.
किनले बुंद बुंद में सच्चाई.
चला.
हा.
ॲडव्हर्टाईज झाली, चला.
चला, आता परत आम्ही सोबत आलो. पहिले 10 मिनिटात सोबत. जय श्रीराम. चलो, राजगडचा प्रवास चालतच करतोय आम्ही आता.
मग चालतच
हे काय थकेले चेहरे, हे थकलेले चेहरे.
तू दाखवू की चेहरा थकलेला. तिथे तिसरा आलाय मॉन्ट आहे.
हा.
त्यांच्यामध्ये तो तिसरा आलाय म्हणजे विचार कर. संकेत म्हणजे कोण माहिती आहे? तो नाही का बुटं ठेवायला गेला बघ आपण फोटो काढताना, तोच असणार बघतो.
इथे.
आम्ही आत्ता पोहोचलोय पाले दरवाजाला.
फायनली खालनं 3 नंबर काढले आम्ही.
शेवटून 3 नंबर, शेवटून 3 नंबर आलेले.
शेवटून 3 नंबर. दाखव दरवाजा, दाखव आपला पाले दरवाजा.
कसं वाटतंय आता?
आता जरा बरं वाटतं, आता खरंच बरं वाटतं पण.
चला. आता पद्मावती माची घे नाही व्हिडिओ, घे ना इथने. अरे, इकडून व्हिडिओ घ्या ना गदा मारताना. आलेले साहेब.
महादरवाजाला पोचले आम्ही. मॉन्टेस लय जमलाय आमचा. दाखव दरवाजा समोर. पोचलो आम्ही. पोचलो ना?
पोचतो.
का पोचलो? एवढं वेळ का लावलास?
एवढं वेळ का लावला? हे काय, तू कॅमेऱ्याच्या मागं आहे ना, ते टाइम लावलो.
ऐक ना, माझा काय संबंध? सगळे जमलेले होते रे आपण. माझ्यावर नाव ढकल शाळा.
हा. शेठ यावरच.
आता इथे व्याख्यान आहे.
अर्धा तास.
सर्टिफिकेट वगैरे भेटणार इथं. आता आता आपण सर्टिफिकेट घेऊन गप बसू. बाकीचे वादे विधी केलेले ते राहू दे तसेच, ते बघू नंतर. येऊ हा बाले किल्ला इकडं. व्ह्यू क्वालिटी असा.
लागलं मला मार लागला, साईडला बसू आपण.
अरे, लय घाण लागले रे, त्या कुत्र्याला लागले इथं.
हा पूर्ण नकाशा आहे. हे काय बालेकिल्ला, पद्मावती माची, सगळं माची, संजीवनी माची, पाली दरवाजा.
कुठे सुरू आहे?
हे काय इथे लिहिलंय ना सगळं, सदर, चोर दरवाजा. आपण आलोय पाली दरवाजाने. चोर दरवाजाला इकडनं रोड आहे यायला. आम्ही आलोय पाली दरवाजाने. चोर दरवाजाला थोडं हे होतं, अवघड पडतं. पाली दरवाजाने जरा म्हणजे आत्ता होतं, हे पण अवघडच आहे, पण त्यापेक्षा हे सोपं आहे. आहे का नाही? म्हणून चोर दरवाजा अवघडच आहे ना थोडा.
हो.
आणि तिकडं जास्त कठीण आहे चढाई.
कुठं?
तिथं चोर दरवाजा हाय राव.
नाही. सोपं आहे.
ते लॉंग पडतं. कोण म्हणलं सोपं आहे?
लॉंग पडतंय, सोपं आहे. लांब आहे, लांब.
नाही पडत. नाही पडत, तेच विषय.
अंतर लांब आहे. ते टाकी आहे ना पाणी.
आता आम्ही चाललोय पाणी भरायला. काय भाई, पहिला नंबर का?
परत आला.
मी तेच म्हणलं, मी तिथंच मरून पडलो असतो. यांना 5,000 पाहिजे होते माझ्याकडनं.
हा.
हो, हो.
काय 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 गेला नाही तू, गेला नाही तू. अरे आका मरा आलाय तुम्ही.
हा, तुम्ही सुरुवातीला बघताय भाई काय म्हणत होता, 5,000 घ्यायचे.
पाठच आहे पुढं. म्हणत होतो की मी म्हणलं की तो आता की माझ्या पुढे विचार की असला गंधम लागला ना, चालतं पण येत नव्हतं मला.
हा. ते थंबनेलला देऊन टाका, जीवापेक्षा 5,000 मोठे नाहीत.
काय जेवढं आपली कॅपॅसिटी तेवढं तर केलं की आपण.
तेवढाच करा.
त्यापेक्षा पलीकडे केल्यावर मरणच मग.
हा, मग किती मैदा इन करायचं.
आम्ही दमलो, लय दमलो. मोहनट्या म्हणतोय आम्हाला की तुम्ही बेसन खाताय म्हणून तुमच्याकडनं होत नाही.
मैदा खाताय.
राहुलला म्हणतोय बेसन राहुल खातो, मला म्हणतोय तू मैदा खातो म्हणून तुम्हाला होत नाही. आणि तो आता जाताना काय म्हणतोय, जाताना आपण मिसळ खाऊया म्हणतोय.
ते पण जोगेश्वरी डॉनजेत.
आणि तो आम्ही आलतो ह्या इथनं कोणत्या पावे घाटात आलतो आम्ही आता ना. तर पावे घाटात नाही आता आता तिकडनं जाताना आता आम्हाला काय खायला भेटणार नाही ना, म्हणतो आपण नसरापूरवरनं जाऊ, तिकडं खायला भेटल, मग मिसळ खाऊ तिकडं.
लागली. मग जायला पाहिजे, गेलंच पाहिजे.
आणि त्याच्या आधी आम्हाला कीर्तन देतोय की म्हणतोय बाहेरचं बंद केलं पाहिजे आपण, बाहेरचं खायला नाही पाहिजे ना. आता म्हणतोय जाताना मिसळ खाऊ. कसं लॉजिक आहे बघायचं.
दुसरं काय काहीच ना, मैदा बेसन सोडून. म्हणून त्यांना सांग, मी सोडणार आहे.
मैदा बेसन सोडून काय नाही. त्याला म्हणलं घरी जाऊन चहा चपाती, भाजी चपाती खाऊ.
मी उद्यापासून सोडणार आहे.
नाही.
हे दोघं नाही सोडणार आहेत पण.
हा,
हे दोघं पुढच्या टर्मला पण मागत राहते.
व्हिडिओ मध्ये आहेस तू पुढच्या, तेव्हा सांगाल की आम्ही सोडले का नाही. तू तिथं वडापाव आणायला भेटशील खडकचा. वडापाव. आता आपण इथं पाणी भरायला जाऊ, पाणी घेऊ. पाण्याची एकच बॉटल आहे आपल्याकडं.
हे काय ही हे काय
हे काय गदा मॅन, गदा मॅन. हे काय, हे बॉटल आता भरून घेऊ, पाणी पिऊ.
हो
तहान लागली, घसा सुक्का पडलाय. पाया पडू इथं.
अरे सॉरी, हे काय इथं पद्मावती मंदिर आहे आणि हे रामेश्वर मंदिर. पहिले इकडं पिण्याचं पाणी ते भरून घेऊ. पाणी पिऊन मग इथं आणि इकडं दोन्ही साईडला दर्शन करून घेऊ. पाणी एकदम स्वच्छ आहे, हिरवगार, चांगलं आहे मोंट्या की. तर मोंट्यालाच लय तहान लागली.
नाही पिणार आहे का?
हे काय मोंटे इथं पाणी भरतोय. इकडे बघ की जरा, तोंड दाखव ना आपलं.
दिसतंय की मला की आहे.
तुझं तोंड दिसते का?
थोपटे कंपनी भोरवाला मुळशी आहे ना माझं.
अरे होतंय का नाही भरून?
तुझ्या मागणं आला तो भरून बी गेला.
मग ह्यो भरतोय अजून, ह्यो बिसलरी भरतोय वाटतं. एखादा मासा बिसा घेतोय का त्यात?
पुणे बालन ऑक्झिरिच.
हे बघा, मॉन्टेने पाणी भरून आणले. बघू बॉटल मॉन्टे.
चांगलं आहे का नाही?
पाणी भरले, क्रिस्टल क्लिअर, एकदम स्वच्छ पाणी, एकदम थंड पाणी. आता हे पितो मी. राहुल शेट पाणी पिते.
म्हणजे त्यांनी असं चावलं आणि ते नुसतं पळत होतं. त्याला म्हणून आपण म्हणलं ना, हे काय काय म्हणतात का, कुत्रं पिसाळलं, असंच करायला लागलो.
हा हा हा, येडे येडे करायला लागले.
ते कुत्रं पळत आलं आणि ह्या पाण्यात आलं, या पाण्यात.
इथे आलं का?
आणि मग आम्ही पण त्याच्या मागे असं असं पाहत आलो. तो इतकं तो पाणी पिलं ना की बास बास बास. तेव्हा तो झाला जरा थोडंसं हे झालं, तेव्हा ते एकदम पिसाळल्यासारखं झालं होतं.
बरं वाटलं.
बाबा तुम्ही कुठले? दारोडकर कुठले?
काय
हा,
सरांना व्हाईट हाऊसमध्ये दारवटकर सरांनी संभाजी महाराजांचे ते 5 खंड लिहिले.
दारोडकर ना? हा
म्हणजे त्या खंडामध्ये, त्या खंडासाठी सरांना आहे ना व्हाईट हाऊसमधनं बोलवलेलं अमेरिकेच्या व्हाईट हाऊसमधनं संभाजी महाराज.
चला आता बसूया मस्तपैकी कार्यक्रम वगैरे करू. काय यांचं हे झालं ना, लिहितोय काहीतरी, ते लगेच बसू आपण आतमध्ये.
नाही, गाव म्हटलं, गाव
हां,
गाव इथलंच आहे पाडू म्हणून.
राजनाथ आहेत ना?
हा,
राजनाचे आहेत ना?
काय गाव का?
गाव गाव हा हा राजनाथ ना?
माझं मूळ गाव रांजण आहे, खामगाव.
पुण्यात असतात आता.
रांजणे खामगाव आहे ना, खामगाव भोसले रांजणे.
हा माहिती माहिती, आम्ही थोपटेच आहेत. गणपत दारोडकर ओळखता तुम्ही?
तुम्ही थोपटवाडीचे का खामगावचे थोपटे?
खामगावचे, खालच्या खामगावचे.
हा
अरे दारोडकर होते, पण थोपटे सांगू का तुला?
गणपत दारोडकर ओळखता ना?
शिवराम चंदर.
शिवराम थोपटेचेच घर आहे. चंद्रकांतचं घर आमच्या आजोबा आमचे.
होय
चंद्रकांत थोपटे आमचे आजोबा, मोठा भाऊ आहे.
होय, चंद्रकांत महादेव मग शिव एक राहिला होता चुलता.
हा महादेव 4 नंबर आणि शंकर गाव.
तू त्या घरातला
हा
ते तिथं
तुला आहे का शंकर?
आहे गाव.
शंकर आहे ना तुमचा तुझा?
हो वारले वारले ते.
अरे वा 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 वा, काय योग आहे बघा, कोण कुठे काय आहे.
हा हा
भेटायला सांगता येणार नाही.
आणि मग मी तुमचं घरी पण आलेलो आहे, नाही तिकडे आलेलो आहे आणि इकडे गावाला पण आलेलो आहे.
गुरुवार पेठेत. हा हा हा
आणि बऱ्याच वेळा मी ह्या संशोधनाच्या निमित्ताने फिरत बसतो आणि कोर्टातही फिरत बसतो.
हा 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 हा
आणि कोर्टात फिरताना खिसे जर भरले असले ना की संशोधनासाठी ते सगळे खाली करतो. त्याच्यामुळे भरपूर संशोधन झालेलं आहे. इतकं संशोधन झालं या. हे आमचे सहकारी आहे. तुम्ही आला फार ओळख हे तुम्ही.
सगळे इथं बसवलेत. आता इथं कार्यक्रम चालू होणार आहे, व्याख्यान दारोडकर सरांचं. ते जे बोलत होते इकडं वाक्य बसलेत. आता त्यांचं व्याख्यान होईल चालू. सर्टिफिकेट दिलं आम्हाला, तिथनं आम्ही निघून जाणार घरी. नाही म्हणजे फिरणार थोडं गडावर आणि मग खाली.
म्हणजे जे बोल
हा 11 सप्टेंबर रोजी छत्रपती शिवाजी महाराज व धर्मवीर बालशंभूराजे हे आग्र्यावरून सुटल्यानंतर अवघ्या 25 दिवसात या राजगड किल्ल्यावरती पोहोचले होते. या निमित्ताने आपण 11 सप्टेंबर हा उत्तर दिग्विजय स्मरण दिन म्हणून आपण साजरा करतो. गेले 20-25 वर्ष इतिहासकार आनंद दारोडकर हा उत्सव छोट्या का स्वरूपात होईना पण दरवर्षी नीतिनियमाने साजरा करतात, कारण हा आपल्यासाठी आणि आपल्या इथल्या अखंड महाराष्ट्रासाठी, मराठी अस्मितेसाठी एक फार मोठा दिवस होता. आपण राज्याभिषेक दिन साजरा करतो, सगळे दिन साजरे करतो, शिवजयंती साजरी करतो, संभाजी महाराज जयंती साजरी करतो, परंतु हा दिन सुद्धा, कारण औरंग्याच्या नजरकैदेतून सुटणं हे सोपी गोष्ट नव्हती. ही आपल्यासाठी फार मोठी अभिमानाची गोष्ट आहे की त्याला चकवा देऊन किंवा त्याच्या उरावरती बसून छत्रपती संभाजी महाराज त्याच्या नजरेत नजर घालून नाही का, त्याच्याशी नजर भिडवून त्याच्या उरावरती बसून तिथून सुटून आलेले आहेत. आणि त्या निमित्ताने आपण हा उत्तर दिग्विजय स्मरण दिन साजरा करतो. आणि हा उत्तर दिग्विजय स्मरण दिनानिमित्त या ठिकाणी आपण हा छोटेखानी एक कार्यक्रम घेतो. किल्ले चढण्याची स्पर्धा असते किंवा असे एक कार्यक्रम घेतो. त्या निमित्ताने आपण आज या ठिकाणी जमलेलो आहोत. आज आपण पद्मावती देवीच्या मंदिरासमोर आपण हा कार्यक्रम घेतोय. पद्मावती देवीला हार अर्पण करून, पुष्पार्च अर्पण करून व छत्रपती शिवाजी महाराज, जिजाऊ, छत्रपती शंभूराजे यांना पुष्पांजली वाहून आपण या कार्यक्रमाची सुरुवात करूया. सरांच्या हातचे आपण या ठिकाणी हार घालू.
इकडे बघा फक्त बस. एक मिनिट सर, फक्त इकडे बघा, डोक्याला लागा ना सरांना. एकदम मोठे आहे ना वर. सर इकडे बघा फक्त.
सर उभा फक्त राहून बघा. हा.
हा, ओके.
हे बघा, एकाने लिहिलं म्हणजे इतिहासकारात सांगतो, संभाजी राजे आणि शिवाजी महाराज पेटाऱ्यातून बाहेर पडले आणि चालत कुठे गेले? मथुरे.
काढला सर फोटो.
आदिवासी का?
या ठिकाणी आपल्या मावळ्यांनी इथं गदा आणलेली आहे, एवढ्या मेहनतीने गदा आणलेली आहे. प्रतिकात्मक स्वरूपामध्ये ज्यांनी इथं गदा आणली त्यांच्याच हस्ते सरांना प्रतिकात्मक स्वरूपामध्ये आपण या ठिकाणी एक शक्तीचं प्रतीक म्हणून गदाने सन्मान सरांचा करावा विनंती. या
नाही जाते तो व्हिडिओ काढतो.
ज्यांनी खऱ्या अर्थाने वरती आणली त्यांच्या हाताने द्या. पुढे या सर्वांनी इथं प्लीज.
जय
जय भवानी.
जय शिवाजी. झालेला आहे सगळा कार्यक्रम.
भेळ खाणं चालू आहे इथं पद्मावती मंदिराच्या बाहेर. खरं का? आखेचा आवडता आहे.
मला आवडती भेळ. हे काय सर्टिफिकेट आणि ते भेटले आम्हाला, पुस्तक सर्टिफिकेट. अरे उलटा नाही, सरळ दाखवतोय.
हे दोन दोन बिल्ले लावून ठेवले
हे काय भेळ खाऊन झाली ह्यांची, माझी पण. आता आम्ही इथनं निघणारे वरती. दर्शन झालं आमचं दोन्ही मंदिरात. आता इथनं आम्ही जाणार सदरेवर, तिथे एक थोडा फोटो काढणार थोडे. मग तिथनं डायरेक्ट आम्ही खाली उतरायला घेणार आहे, कुठं फिरणार नाही, कारण 3 वाजलेत. व्याख्यान लय वेळ चालू होतं,
हा 14वी वेळ आहे माझी.
लय काय काय गोष्टी कळाल्या ज्या माहिती नव्हत्या त्या. ठीक आहे, आपण जाऊ. पहिलं चार्जिंग कमी आहे आपल्या फोनला.
बरोबर.
चला घेतलं उतरायला आम्ही गड. झालेलं आहे सगळं फोटो व्हिडिओ.
प्रथम क्रमांक आलेला आहे शेवटून.
चालेल ना, शेवटून आलोय ना पण मी.
क्रमांकासाठी आलो नव्हतो आम्ही,
पण आलोय ना मी, सहभागी झालेलो आहे ना.
आमचा फिटनेस चेक करायला आलो.
पाली दरवाजात पोचलेलो आहे आम्ही. पटापटा उतरतो, डायरेक्ट खाली जाऊन अपडेट देतो आता आम्ही.
डायरेक्ट म्हणजे भाई कुठं जोगेश्वरी.
<laughs> मिसळ खायची मिसळ, एवढी गाजर दिली व्हिडिओ मध्ये आम्हाला.
हा अरे मैदा बेसन वाले आपण करू पण उद्या बस.
<laughs> हा
आज तारीख 11 आहे, उद्या 12 तारीख.
चला निघूया आपण.
उद्या कधी येत नसतोय.
<laughs>
राम लक्ष्मण जानकी जय, बोला हनुमान की जय, श्रीराम जय जय श्रीराम.
जय बोलो हनुमान की जय, श्रीराम जय जय श्रीराम. उतरण्याच्या मार्गावर आहे आम्ही.
काय थरथरत
पाय थरथर कापतात,
ते दे
थोडंच राहिले आता. आलोय आम्ही तसं. तर काय मॉन्टनी का घेतलं माझ्याकडनं, म्हणलं तुला लय वज होईल, तुला लय वज होईल.
घेतली का दिली? अरे बाप, अरे
म्हणजे हे सिद्ध झालं की मी गदा घेतलेली. मोठे घाबरत होता, म्हणत आता तू पडशील गदा घेऊन, फुटल विटल आमच्या गदा. मग म्हणलं ठीक आहे बाबा, तू राय का नाही, काय विषय एवढा. मागणं कसं चाललंय बघा हळूहळू आता जाता जाता तर.
चला शेठ.
चला, एवढंच राहिले. आयु यांना इडल्यांना. अशा प्रकारे आम्ही पायथ्याला आलेलो आहे अवघ्या अर्ध्या तासात. अर्ध्या तासात खाली. आता डायरेक्ट गाडीकडे जायचं, गाडी काढायची,
गाडी काढायची घरकुल.
डायरेक्ट घरी निघायचं. त्याशिवाय आता काय करायची हे नाही आहे, कॅपॅसिटी नाही राहिली. हा, जाऊया. चला गाडी काढूया आता. गदावाला तिथंच थांबलाय.
निघलो आता आम्ही सगळे घरी डायरेक्ट.
आमचा एक दोस्त भेटला आम्हाला, मॉन्टेला त्या गाडीवर टाकलंय त्याच्या.
तो बी भोरचाच आहे.
अर्ध्या रस्त्यापर्यंत आहे तो त्या गाडीवर. आम्ही आत्ताच निवांत होतो तोपर्यंत. हे काय मॉन्टेने इथं थांबलेले होते. आम्ही दोघं आत्ता चालू, आम्हाला लय टाइम लागलाय. हा आपला दोस्त आता आपल्याला भेटलेला किरण हायकर, तो इकडनं चाललाय बोरला, इथं बोरला राहतो तो.
बोलला इकडनं
नसरापूरच्या साईडने, इकडनं नसरापूरवरनं जाणार तो, आम्ही इकडनं जाणार आहे.
पाव्या घाटात परत
आम्ही पावे घाटातनं परत आपली ठरल्याप्रमाणे जाणार. चला निघूया आपण. चला
पावे घाट, पावे घाट, राजगड तालुका.
पावे घाट, पावे घाटात सध्या आम्ही काहीच म्हणत नाही, आम्हाला गाडी चालवते सध्या.
चाललोय आता आम्ही घरी. काय म्हणता महाराज तुम्ही? बोला काहीतरी.
अरे तोंडात लागल रे, जात जातील आतमध्ये.
नाही बोला बोला.
अरे तोंडात जाईल मोठे, खरंच तोंडात जाईल ते, दात आतमध्ये जातील.
चाललोय आता घरी आपण. दोन चार थांबू जरा, काहीतरी भट्टम देऊ. भुका लय लागल्यात आता, कारण सकाळी 6च्या टोक्याला घर सोडले, ते अजून काय बसवलं नाही.
भूक लागलेली आहे लई सगळ्यांना. फक्त हा
लाडू आहे ना त्यात, लाडू काढ, लाडू. अरे अर्धा लाडू आहे, तुम्ही पटकन डिक्की दोन काहीतरी टाकू दे पटकन ते लाडू काढ.
हा, ठीक आहे, थांबा. लाडू आहे आपल्याकडे, लाडू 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 लाडू.
लाडू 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 आहे आमच्याकडे, लाडू.
आम्ही आता खामगाव मावळच्या इथं पोहोचलोय. आता इथनं काय आम्ही याच्या इथंच खायचा प्लॅन करणार आहे काहीतरी. खानापूरमध्येच लय भूक लागलेली आहे आम्हाला.
हा, डोंजे लय लांब आहे.
डोंजे लय लांब आहे कारण नाही, डोंजे आहे जवळच आहे, पण आता एवढी कॅपॅसिटी नाही राहिलेली पोटाची. आणि तिथे जाऊन काहीतरी खातो आणि मग बघू पुढं काय ठरवायचं.
त्या बापल्या
भेटू आता तिथंच डायरेक्ट आपण. आलेलो आहे आम्ही खानापूरमध्ये.
काय कर चालू. आता इथं आम्ही वडापाव खाणार आहे, मस्त गरम गरम. नाही का इथं सद्गुरु कृपा. चला.
हे मैदा आणि बेसनवाले थांबले वडापाव खायला.
तू काय खाते सांग की, तू काय खाते सांग की.
दिसले का बघा. हे काय दोन प्लेट दिसले का तुम्हाला? मैदा आणि बेसनवाले.
हे दाखव की, ही प्लेट दाखव की.
ती कुठं प्लेट आहे?
ही दाखव, ही दाखव की.
ती प्लेट हा, ती पण त्यांचीच आहे.
झाले आमचे वडापाव खाऊन. आता आम्ही निघणार घरी इथनं. पोट भरून खाल्लेले वडापाव आम्ही, लय भूक लागलेली म्हणून. मोंट्याने चार खाल्ले, आम्ही तीन तीनच खाल्ले. राहुल आणि मी. मोंटे जास्त खात होता. तर आता आम्ही व्हिडिओ इथंच थांबवतो. व्हिडिओ कसे वाटले नक्की सांगा. बाकी काय बोलायचं का तुला?
बाकी काय नाही, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
एक्सपिरियन्स काय सांगायचं का तुझा?
आपला एक्सपिरियन्स अंग दुखलेलं आहे.
सबस्क्राईब करा फक्त आमच्या चॅनल.
उद्या जर उठलो तर सांगू एक्सपिरियन्स.
चला, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.